मराठ्यांना हैदराबाद गॅझेटियरनुसार आरक्षण देण्याबाबतच्या सरकारच्या जी आरला मुंबई हायकोर्टात आव्हान देण्यात आलं. याबाबतच्या निर्णयाविरुद्ध हायकोर्टामध्ये जी आरला विरोध करणारी जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. वकील विनीत धोत्रे यांनी ही याचिका दाखल केली होती. या याचिकेवर हायकोर्टामध्ये दोन सत्रात सुनावणी पार पडली. हायकोर्टानं दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेतला. यानंतर हायकोर्टानं विनीत धोत्रे यांची याचिका ग्राह्य धरण्याजोगी नाही असं म्हणत याचिका फेटाळली. त्यामुळे मराठा समाजासाठी हा सर्वात मोठा दिलासा मानला जातोय. याचिकाकर्त्यानं जनहित याचिका दाखल केली आहे, पण या याचिकेमधील मुद्दे आणि मागणी पाहता व्यापक जनहित दिसत नाही. त्यांना जी आर आक्षेप असेल त्यांनी स्वतःची वैयक्तिक रीट याचिका दाखल करावी असं म्हणत मुंबई हायकोर्टाने याचिका फेटाळली आहे. मुंबई हायकोर्टाने एक महत्त्वाची मुभा देखील दिली आहे. याचिकाकर्त्यांनी वरच्या न्यायालयात जावं आणि जी आर विरोधामध्ये इतर रीट याचिका ज्या दाखल करण्यात आल्या लिंक करण्याची मुभा कोर्टाने दिली. सरकारकडून महाधिवक्ता बिरेंद्र सराफ यांनी मुंबई हायकोर्टात युक्तिवाद केला. शासन निर्णयानं शेड्यूल कास्टमधील कुणीही बाधित नाही अशी माहिती महाधिवक्त्यांनी कोर्टात दिली आहे. त्यानंतर हायकोर्टानं याचिकाकर्त्यांना महत्त्वाचा सवाल केला आहे. जी आरमुळे याचिकाकर्ते बाधित कसे असा प्रश्न हायकोर्टाने विचारलाय. जनहित याचिका ग्राह्य धरण्यास पात्र नाही असं हायकोर्टानं स्पष्ट केलंय. तसेच जनहित याचिकेच्या माध्यमामधून प्रत्येक गोष्टीला आव्हान दिलं जाऊ शकत नाही असंही हायकोर्टानं म्हटलंय. मराठा आरक्षणाचा नवा जी आर लागू झाल्यानंतर ओबीसी समाजातील नेते मंडळी आणि अभ्यासकांमध्ये नाराजीचा सूर बघायला मिळाले. अनेक ओबीसी नेतेही नाराज झालेत. त्यांनी हायकोर्टात जाण्याची तयारी केली. अनेकांनी हैदराबाद गॅझेटरच्या नव्या जी आरला कोर्टात आव्हान देणाऱ्या याचिका दाखल केल्या. यापैकी पहिली याचिका वकील विनीत धोत्रे यांनी दाखल केली. यानंतर अनेकांनी ही याचिका दाखल केलीत. हायकोर्टानं पहिल्या जनहित याचिकेवर आज सुनावणी घेत याचिका फेटाळून लावली. पण मराठा आरक्षणाच्या नव्या जी आरला विरोध करणाऱ्या इतर याचिकांबाबत हायकोर्ट काय निर्णय घेणार ते पाहणं महत्त्वाचं आहे.